नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपण नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवतो, त्यापैकी एक आहे सुशीला. बघू शकता किती छान चटपटीत रेसिपी दिसते. तर चला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेली आहे एक चाळण आणि त्यामध्ये ओतणार आहे मुरमुरे, ज्या आपल्या बाजारात लाह्या मे भेटतात ना खाऊसोबत, त्या लाह्या आहेत त्या, त्यापासून आपण सुशीला बनवणार आहोत. बघू शकता आता मी आमच्याकडे पाच माणसं आहेत ना, पाच माणसांना पुरेल एवढा सुशीला बनवणार आहे. आता मी सुशीला बनवण्यासाठी लाह्या मुरमुरे घेतले हे, ते सगळे निवडून घ्यायचे व्यवस्थित, चाळून वगैरे घ्यायचे, त्यातली घाण वगैरे निघून जाते. आता निवडून घेतले मी, त्यातली साळ वगैरे काढून घेतली आणि नळाच्या पाण्याखाली असे भिजवून घेतले आणि पाणी निथळण्यासाठी ठेवून दिले. आता इकडे घेतलेले आहे बारीक चिरलेले दोन कांदे, दोन टोमॅटो, हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तर आता इकडे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे मी. आता कढई तापलेली आहे, यामध्ये टाकले दोन वरगळे तेल टाकले. तेल चांगले तापले की त्यामध्ये टाकायचे एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. नंतर टाकायचे एक चमचा जिरं. जिरे छान फुलले की त्यामध्ये टाकायचा आपल्या बारीक चिरलेला कांदा. कांदा पर परतण्यासाठी आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडासा अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यामुळे आपला कांदा लवकर परतण्यास मदत होते. आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण टाकूया बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण आपल्या चवीनुसार थोडंसं काही तिखटानुसार कमी जास्त करू शकतो. आणि आता मिरच्यांसोबत मी घेतलेले आहे जवळजवळ अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला जर तुम्हाला जर जास्त शेंगदाणे आवडत असतील ना त्यामध्ये तर तुम्ही जास्त टाकू शकता. आता आपल्या मिरच्या आणि शेंगदाणे परतून झालेले आहेत, त्यामध्ये टाकणार आहोत आपण बारीक कापलेला टोमॅटो. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो मऊसूत परतत आलेला आहे. आता थोडंसं तेल देखील सुटलेलं आहे. आता आपण हे सर्व जिन्नस कढईमध्ये एका बाजूला सारून देऊ उलटणीच्या साहाय्याने आणि ते तेल असताना त्यामध्ये कढीपत्त्याला थोडीशी फोडणी देऊन घेऊ.
कढीपत्त्याला फोडणी दिल्यानंतर आपण त्यामध्ये बाकीचे मिश्रण सर्व एकत्र करून घेणार आहोत. टोमॅटो, कांदा, मिरच्या सर्व. आणि चांगलं उलटणीच्या साहाय्याने परतून घ्यायचं आहे. आता सगळं एकजीव करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा हळद, चिमूटभर हिंग टाकायचं आहे आपल्याला. आता ते चांगलं परतून घेतल्यानंतर आता आपल्या सुशीला दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. तर चांगला भिजलेला आहे बघा, असा मऊसूद झालेला आहे, तो टाकून द्यायचा आहे त्यामध्ये आणि परत कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आहे यावेळेस, कारण की आपल्या लाया मुरमुरे जे असतात ना ते भिजलेले असतात ना, गॅस फुल असल्यानंतर आहे ना त्या कढईला चिकटतात. कमी गॅस, कमी ते लोट लो ते मध्यम गॅसवरच करायचे. आणि लक्षात ठेवायचं आहे, आता आपण मीठ अगोदर टाकलं तर कांदा परतायच्या वेळेस, त्यामुळे आपल्याला जेवढं पाहिजे ना तर सध्या आपण जेवढं टाकणार आहोत ना भाजीला ते लक्षात असू द्यायचं की किती मीठ आपण टाकलेलं आहे आणि आता किती टाकायचं आहे. जेवढं आपल्याला अगोदर टाकलं होतं ना त्या बे त्याच बेताने मीठ टाकायचं आहे, म्हणजे खारट होणार नाही आहे. आता आपला सुशीला परतून झालेला आहे आणि आता वरती टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर पोहे खाऊन कंटाळा येतो तर हा असा सुशीला आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो. तर कशी वाटली सुशीलाची रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनेलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.